श्री विष्णू कसे बनले तिरुपती बालाजी एकदा सर्व देवतांनी मिळून एक यज्ञ करण्याचा विचार केला त्याप्रमाणे यज्ञाची तयारी पूर्ण झाली तेव्हा वेदने एक प्रश्न केला त्यामुळे एक समस्या समोर आली जेव्हा ऋषींद्वारे यज्ञ केला जातो तेव्हा त्याला देवग्रहण करतात परंतु जेव्हा देवयज्ञ करतील तेव्हा देवांनी केलेला यज्ञाची आहुती कुणाला देणार आता यासाठी सर्वश्रेष्ठ देव कोण हे ठरवणं अत्यंत गरजेचं होतं जो इतर सर्व देवांनी केलेली आहुती स्वीकारेल ब्रह्मा विष्णू आणि महेश हे तीनही श्रेष्ठ होते पण आता यात सर्वश्रेष्ठ कोण हे ठरवणार कसं हा प्रश्न सर्व गणांसमोर पडला तेव्हा भृगु ऋषीनं याचे दायित्व स्वीकारले त्यांनी देवाची परीक्षा घेण्याचे ठरवले ऋषींना आपापल्या स्थानी पोचवून ते सर्वप्रथम आपल्या वडिलांच्या म्हणजे ब्रह्मदेवाकडे आले ब्रह्मदेवाची परीक्षा घेण्यासाठी भृगु ऋषींनी त्यांना नमस्कार केला नाही त्यामुळे ब्रह्मदेव अत्यंत क्रोधित झाले ब्रह्मदेवांनी त्यांना शिष्टाचाराविषयी सांगण्यास सुरुवात केली पण भृगु ऋषींना गर्व होता की ते परीक्षा घेत आहेत म्हणजेच ते परीक्षक आहेत आपलं पिता पुत्राचं आज नातं नाही भृगू ब्रह्मदेवासोबत अशिष्टाचारानं वागू लागले तेव्हा ब्रह्मदेवांना खूप राग आला आणि त्यांनी आपला कमांडलू घेऊन त्यांच्या मागे त्यांना मारण्यासाठी पळाले भृगुरूशी कसे बसे तिथून पळाले त्यानंतर ते भगवान शिवाला भेटण्यासाठी कैलास पर्वतावरती आले तेथे कोणतीही पूर्वसूचना न देता तसेच तेथील गणांशी परवानगी न घेता ते थेट जेथे शिव आणि पार्वती विश्राम करत होते तेथे पोहोचले तेथे ते न सांगता पोचले तरी देखील ते अशिष्टाचाराने वागत होते तरीदेखील महादेव शांत होते पण त्यांच्या शांततेचा कारण ऋषी समजू शकले नाहीत ऋषी त्यांना बोलू लागले की तुम्ही कुणीही तपश्चर्या केली की त्याला काहीही वर देऊन टाकता तुम्ही काहीही विचार करत नाही असे बोलणे ऐकल्यावरती महादेवांना राग आला आणि त्यांनी त्यांना मारण्यासाठी आपले त्रिशूळ उचलले तेव्हा ऋषी तेथून देखील पळाले शेवटी ते श्री विष्णूंच्या शिरसागरी गेले श्री विष्णू तेव्हा शेषशय्यवरती निद्रा घेत होते आणि माता महालक्ष्मी त्यांचे चरण दाबत होत्या महर्षी भृगू दोन ठिकाणांवरून अपमानित होऊन तिथे आले होते त्यांचं मन खूप दुःखी होतं त्यांनी श्री विष्णूंना झोपलेलं पाहिलं त्यांना काय झालं कुणास ठाऊ त्यांनी विष्णूजींना जागवण्यासाठी त्यांच्या छातीवरती एक लाथ मारली त्यामुळे श्री विष्णू जागे झाले आणि ते ऋषींना म्हणाले ब्राह्मण देवता माझे शरीर एखाद्या वज्रासमान कठोर आहे आणि आता तुमचे शरीर तपामुळे दुर्बल झालेलं आहे तुम्ही लात मारल्यामुळे तुम्हाला कुठे काही दुखापत्तर झाली नाही ना तुम्ही मला सावधान केलं त्यासाठी तुमचे हे चरणचिन्ह माझ्या हृदयावरती नेहमी राहील भृगु ऋषींना आश्चर्य वाटलं त्यांनी तर देवाची परीक्षा घेण्यासाठी हा अपराध केला होता परंतु श्री विष्णू ती शिक्षा देखील हसत स्वीकारत होते तेव्हा त्यांनी विचार केला की श्री विष्णूसारखी विनम्रता आणखी कुणाकडे नाही त्यामुळे श्री विष्णू हे सर्वश्रेष्ठ देवता आहेत तीनही देवांची परीक्षा घेऊन झाल्यानंतर ते पुन्हा ऋषींना भेटण्यासाठी आले त्यांनी त्यांना संपूर्ण घटना सांगितली तेव्हा सर्व ऋषीगणांनी असा निर्णय घेतला की श्री विष्णू हेच यज्ञाचे प्रधान देव असतील आणि त्याचा मुख्य भाग त्यांना दिला जाईल पण माता महालक्ष्मी मात्र ऋषींनी आपल्या पतीच्या छातीवरती लात मारली हे पाहून खूप क्रोधित झाल्या होत्या त्यांना ह्या गोष्टीचा राग होता की त्यांनी ऋषींना शिक्षा करण्याऐवजी त्यांचे चरण पकडून त्यांची क्षमा मागितली क्रोधाने पेटलेल्या महालक्ष्मी मातेला वाटले की मी ह्या जगात ज्याला सर्व शक्तिमान समजते तो तर एक निर्बल आहे ते धर्माची रक्षा करण्यासाठी अधर्मी लोकांचा दृष्ट लोकांचा नाश कसा करतील रागाच्या भरात महालक्ष्मीनं श्रीविष्णू आणि वैकुंठ दोघांचा त्याग करण्याचे ठरवले पत्नी ही आपल्या पतीला सर्वश्रेष्ठ मानत असते पण जर पत्नीसमोर कोणी त्याच्यावरती प्रहार केला आणि पती मात्र त्याला कोणत्याही प्रकारचा प्रतिकार करणार नाही ही, ही गोष्ट त्यांच्या मनाला पटत नव्हती महालक्ष्मीने ठरवलं की ही जागा माझ्या राहना योग्य नाही पण वेगळं राहावं तरी कसं श्री विष्णूंपासून वेगळं होऊन राहणं तिला जमणार नव्हतं म्हणून ती योग्य वेळेची वाट पाहू लागली श्री विष्णूंनी हिरणाक्षचा उद्धार करण्यासाठी वराह अवतार घेतला आणि दृष्टांचा नाश केला महालक्ष्मीला हीच वेळ योग्य वाटली महालक्ष्मीने वैकुंठाचा त्याग केला आणि ती पृथ्वीवरती एका वनात तपश्चर्या करू लागली तप करता करता मातेनं आपल्या शरीराचा त्याग केला श्री विष्णू वराह अवतारातील आपलं कार्य संपवून वैकुंठाला आले तर तेथे महालक्ष्मी नव्हती ते महालक्ष्मीला शोधू लागले श्री विष्णूंनी तिला तीनही लोकांमध्ये शोधले पण तपाच्या जोरावरती महालक्ष्मी मातेनं भ्रमित करण्याची शक्ती प्राप्त करून घेतली होती त्याच शक्तीचा उपयोग करून त्यांनी श्री देखील भ्रमित ठेवले पण शेवटी श्री विष्णूंनी त्यांचा पत्ता लावलाच पण पर तोपर्यंत महालक्ष्मीनं आपल्या शरीराचा त्याग केला होता दिव्यदृष्टीने त्यांनी पाहिलं की महालक्ष्मीने चोलराजच्या घरी जन्म घेतला आहे तेव्हा विष्णूंनी विचार केला की महालक्ष्मीने त्यांचा त्याग त्यांना सामर्थ्यहीन समजल्यामुळे केला आहे यासाठी ते ह्या वेळेला मातेला प्राप्त करण्यासाठी आपल्या शक्तीचा उपयोग करणार नाहीत महालक्ष्मीने मानवरूप घेतले आहे म्हणून ते देखील साधारण माणसाप्रमाणेच व्यवहार करतील आणि महालक्ष्मीचे हृदय आणि विश्वास जिंकतील त्यांनी श्रीनिवासचे रूप घेतले आणि पृथ्वी लोकात चोल नरेशच्या राज्यात राहू लागले ते महालक्ष्मीला भेटण्याच्या योग्य वेळेची प्रतीक्षा करू लागले राजा आकाशराज निपुत्रिक होते त्यांनी शुक्रदेवाच्या आज्ञेप्रमाणे संतान प्राप्ती यज्ञ केला राजानं त्या जागी खोदले तर तेथून एक पेटी निघाली ज्या पेटीत एक खूपच सुंदर कमळावरती कोमल नाजूक कन्या होती ती महालक्ष्मी होती राजाच्या मनातील इच्छा पूर्ण झाली ती कन्या कमळाच्या फुलात भेटली म्हणून तिचे नाव पद्मावती असे ठेवले पद्मावती ही नावाप्रमाणेच रूपवती आणि गुणवती होती साक्षात माता लक्ष्मीचा अवतार आता पद्मावती लग्नायोग्य झाली होती एके दिवशी ती आपल्या बागेत फुलं तोडत होती त्या बागेत श्री विष्णू म्हणजेच श्रीनिवासदेखील गेले होते तेव्हा त्यांनी पाहिले की एक हत्ती एका एक तरुणीच्या मागे लागला आहे आणि तिला घाबरवत आहे राजकुमारी सोबत आलेले सैन्यदेखील मागे सरले होते तेव्हा श्रीनिवासनं बाण चालवून त्या हत्तीला थांबवले आणि पद्मावतीची रक्षा केली श्रीनिवास आणि पद्मावती यांनी एकमेकांना पाहिले आणि त्यांच्या मनात एकमेकांविषयी ओढ निर्माण झाली दोघे देखील काही न बोलता आपापल्या आप घरी निघून गेले श्रीनिवास घरी तर आला पण त्याचं मन मात्र पद्मावतीचाच विचार करत होतं ते पद्मावतीचा ठिकाणा कसा काढावा हा विचार करत होते त्यानंतर श्रीनिवासने एका ज्योतिषीचा वेश धारण केला आणि पद्मावतीचा ठिकाणा शोधू लागले हळूहळू श्रीनिवास ज्योतिषीची ख्याती संपूर्ण चोल राज्यात पसरली पद्मावतीच्या मनात श्रीनिवासविषयी प्रेम जागृत झालं ती देखील श्रीनिवासला भेटण्यासाठी व्याकुळ झाली होती पण कोणत्याही प्रकारचा पत्ता ठावठिकाणा माहीत नसल्यामुळे तिचे मन चिंतीत होते या चिंता आणि प्रेमविरहामुळे तिने भोजन आणि शृंगार करणे सोडून दिले यामुळे तिचं शरीर कमकुवत बनत गेलं राजाला आपल्या मुलीची ही अवस्था पाहिली जात नव्हती त्यामुळे तो खूपच चिंतित झाला होता ज्योतिषीच्या प्रसिद्धीची माहिती राजाच्या कानापर्यंत पोहोचली राजाने ज्योतिषी श्रीनिवासला बोलावले आणि सर्व सांगून आपल्या मुलीच्या अशा दशेचे कारण विचारले श्रीनिवास जेव्हा राजकुमारीला पाहण्यासाठी तिथे पोहोचले तेव्हा त्यांनी तिथे पद्मावतीला पाहिले त्यामुळे ते खूपच आनंदित झाले ते त्यांच्या प्रयत्नात सफल झाले होते त्यांनी पद्मावतीचा हात आपल्या हातात घेतला थोडा वेळ हाताकडे पाहत ते म्हणाले तुमची मुलगी प्रेमविरहामध्ये खंगत आहे तुम्ही हिचा लवकरात लवकर विवाह करून द्या त्यामुळे ही पुन्हा स्वस्त होईल पद्मावतीनं जेव्हा श्रीनिवासकडे पाहिलं त्याला पाहता क्षणी तिने ओळखलं तिच्या चेहऱ्यावरती प्रसन्नतेचे भाव आले आणि ती हसू लागली खूप दिवसानंतर आपल्या मुलीला असे आनंदी पाहून राजानं विचार केला की ज्योतिषानं जे सांगितलं ते अगदी तंतोतंत बरोबर आहे राजाने श्रीनिवासला विचारलं ज्योतिष महाराज जर आपल्याला हे माहीत आहे की माझी मुलगी प्रेम प्रेमविरहामुळे दुःखी होती तर तुम्हाला हेही माहीत असेल की ती व्यक्ती कोण आहे तो जो कोणी असेल त्याच्याबरोबर मी तिचा विवाह करण्यास तयार आहे तेव्हा श्रीनिवास म्हणाले महाराज एक दिवस तुमची मुलगी बागेत फुलं तोडायला गेली होती तेव्हा एका हत्तीनं तिच्यावरती हमला केला होता तेव्हा तुमचे सैनिक देखील मागे हटले होते तेव्हा राजकुमारीला एका धनुर्धारीनं वाचवले होते यावर राजा म्हणाला हो माझ्या सैनिकांनी मला हे सांगितले होते की एका वीर पुरुषानं माझ्या मुलीचे प्राण वाचवले पण त्या घटनेचा आणि माझ्या मुलीच्या प्रेमाचा काय संबंध तेव्हा श्रीनिवास म्हणाले महाराज तुमच्या मुलीला तिचा जीव वाचवणाऱ्या तरुणा समवेत प्रेम झाले आहे राजाने विचारणा केल्यावरती श्रीनिवासने सांगितले की तो कुणी सामान्य युवक नाही तर तो स्वतः शंखचक्रधारी भगवान विष्णू आहे यावेळी ते वैकुंठाला सोडून मानव श्रीनिवासच्या नावानं पृथ्वीवरती राहत आहेत तुम्ही तुमच्या मुलीचा विवाह त्यांच्यासोबत करा मी त्यांच्याशी विवाह कसा करायचा हे सारं काही पाहून घेईन त्याची सारी व्यवस्था करेन हे सारं ऐकून राजा आनंदित झाला आपला जावई स्वतः श्री विष्णु बनतील या गोष्टीचा त्याला खूप हर्ष झाला श्रीनिवास आणि पद्मावती यांचा विवाह ठरला श्रीनिवासने म्हणजेच विष्णूंनी शुक्रदेवाच्या मदतीने सर्व देवीदेवतांना आपल्या लग्नाचे आमंत्रण पाठवले शुक्रदेवाच्या सूचनेनुसार सर्व देवीदेवता खूप आनंदी झाले सर्व देवीदेवता श्रीनिवासला भेटण्यासाठी पृथ्वीवर आले परंतु श्रीनिवासला ह्या आनंदासोबतच एक चिंता देखील सतावत होती तेव्हा देवतांनी त्यांना विचारले भगवंत पूर्ण विश्वाची चिंता तुम्ही हरण करता आणि अशा आनंदाच्या क्षणी आपण इतके चिंतातूर का आहात तेव्हा श्रीनिवास म्हणाले चिंतेची बाब तर आहेच कारण माझ्याकडे धनाची कमी आहे महालक्ष्मीने माझा त्याग केला त्यामुळे मी धनहीन झालो आहे स्वतः महालक्ष्मीने तपश्चर्या करून स्वतःच्या शरीराचा त्याग केला आणि मानव रूप धारण केले आणि मागील जन्माला सर्व आठवणींना गुप्त केलेले आहे त्यामुळे तिला ह्या गोष्टीची आठवण नाही की ती महालक्ष्मी आहे ती तर स्वतःला राजकुमारी पद्मावती समजते त्यामुळे मी देखील निर्णय घेतला आहे की जोपर्यंत मी महालक्ष्मीचे प्रेम आणि विश्वास जिंकत नाही तोपर्यंत माझ्या शक्तीची मी जाणीव होऊ देणार नाही मी आपली कोणतीही लीला दाखवणार नाही यामुळे मी देखील एक साधारण माणसाचे जीवन जगत आहे आणि ती आहे राजकुमारी राजाच्या मुलीशी लग्न करायचे आणि तिच्यासोबत संसार करायचा म्हणजे त्यासाठी धन वैभव आणि ऐश्वर्याची गरज आहे ते सर्व मी कुठून आणू खुद्द श्री विष्णूंना धनाची कमतरता भासू लागली ही तर भगवंतांची लीला होती श्री विष्णू आता विवाहासाठी धनाचा प्रबंध कसा करतील यामुळे ते चिंतित होते सर्व देवतांनी जेव्हा हे ऐकले तेव्हा त्यांना देखील आश्चर्य वाटले देवता म्हणाले तुम्हाला जितक्या धनाची आवश्यकता असेल तितक्या धनाची व्यवस्था तुम्हाला कुबेर करून देतील देवतांनी कुबेराचं आव्हान केलं तर तेथे कुबेर प्रकट झाले कुबेर म्हणाले ही तर माझ्यासाठी एक आनंदाची बाब आहे की मी भगवंतांसाठी काही करू शकेल मी तुमच्यासाठी लगेचच जितके धन हवे त्याची व्यवस्था करतो तुम्ही निश्चिंत राहावे तेव्हा विष्णूंनी कुबेराला सांगितले यक्षराज कुबेर तुम्हास महादेवांनी जगाचा आणि देवतांचा धनाचा प्रबंध करण्यासाठी दायित्व दिलेलं आहे त्यातून मला गरज असेल तितकं धन मी घेईल पण त्यासाठी माझी एक अट आहे श्री विष्णू कुबेरासोबत धनप्राप्तीसाठी एक अट ठेवतात ती ऐकून सर्व देवता आश्चर्यचकित होतात श्री विष्णू म्हणतात मी जे धन कुबेराकडून घेणार आहे त्यासाठी महादेव आणि ब्रह्मदेव साक्षी राहतील कुबेराकडून जे धन मी घेणार आहे ते मी कर्जाच्या स्वरूपात घेणार आणि पुढे भविष्यात मी त्याला व्याजासकट परत करेल श्री विष्णूंचे हे बोलणे ऐकून कुबेरासकट सर्व देवता विस्मयात पडले ते एक दुसऱ्याकडे पाहू लागले तेव्हा कुबेर म्हणाले भगवंत माझ्याकडून काही चूक झाली असेल तर क्षमा असावी पण असे काही बोलू नका जर तुमची अवकृपा माझ्यावर झाली तर माझ्या कोशातील सर्व धन नष्ट होईल तेव्हा श्रीहरी कुबेराला शांत करत म्हणाले तुझ्याकडनं काहीही चूक झालेली नाही मी मानव रूपात आहे त्यामुळे मानवापुढे येणाऱ्या सर्व समस्या मी अनुभवणार आहे धनाची कमतरता आणि कर्जाचा डोंगर खूप मोठा असतो कुबेर म्हणाले भगवंत जर मानवाप्रमाणे आपण माझ्याकडून कर्ज घेणार असाल तर तुम्हाला मला हेही सांगावं लागेल की तुम्ही हे कसं परतफेड कराल माणसाला एखादं कर्ज मिळवण्यासाठी खूप साऱ्या अटी पूर्ण कराव्या लागतात तेव्हा श्री विष्णू म्हणाले की कुबेर हे कर्ज मी नाही तर माझे भक्त परत करतील पण मी देखील त्यांच्याकडून कोणते उपकार घेणार नाही मी माझी कृपा त्यांच्यावरती ठेवेल ज्यामुळे ते धनवान बनतील कलियुगात पृथ्वीवरती जे माझी पूजा करतील त्यांना धन ऐश्वर आणि वैभव प्राप्त होईल भक्त मला जे दान करतील त्यातून मी तुझं कर्ज चुक्त करेन कुबेर म्हणाले की भगवंत कलियुगात मानवजातीवरती धनाच्या बाबतीत विश्वास ठेवणे योग्य नाही त्यांच्यावरती आवश्यकतेपेक्षा जास्त विश्वास करणे योग्य असेल का तेव्हा श्रीनिवास म्हणाले शरीराचा त्याग केल्यानंतर तिरुपतीच्या तिरुमला पर्वतावरती बालाजीटा नावानं लोक माझी पूजा करतील माझ्या भक्तांची माझ्यावरती अतूट श्रद्धा असेल ते माझ्या आशीर्वादाने त्यांच्या प्राप्तधनामध्ये माझा प्राप्त देखील दे हिस्सा ठेवतील ह्या नात्यांमध्ये ना कुणी दाता असेल ना कुणी याचक असेल कलियुगाच्या अंतापर्यंत भगवान बालाजी धन ऐश्वर आणि वैभवाचे देवता बनून राहतील अशा प्रकारे, मी कलियुगाच्या अंतापर्यंत तुमच्याकडून घेतलेले कर्ज व्याजासकट परत करेल हे सारं ऐकून कुबेराने श्री विष्णूंना जितकं धन हवं होतं त्याची व्यवस्था केली त्याला साक्षी ब्रह्मदेव आणि महादेव राहिले दोघेही वृक्षरूपात साक्षी बनले आजही पुष्पकर्णी तीर्थाच्या किनारी ब्रह्मदेव आणि महादेव वडाच्या झाडाच्या रूपात साक्षी बनून उभे आहेत असे म्हटले जाते की तेथे नवनिर्माण करत असताना जेव्हा ह्या दोन्ही झाडांना कापले जाऊ लागले तेव्हा त्यातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या ते वा तेव्हापासून ह्या झाडांची देवतांप्रमाणे पूजा होऊ लागली याप्रमाणे श्री विष्णू म्हणजे बालाजी आणि पद्मावती म्हणजे माता महालक्ष्मी यांचा विवाह खूप धूमधडाक्यात झाला ज्यामध्ये सर्व देवी देवता आले होते बालाजीच्या मंदिरात येणारे भक्तगण दानदक्षिणा करून देवावरचे कर्ज उतरवत आहेत जे कलियुगाच्या अंतापर्यंत चालू राहील अशी ही तिरुपती बालाजींची कथा